नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. शिवसेनेच्या ऐरोलीतील माजी नगरसेविका नंदा कुंदन काटे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. महिलांनी गृह उद्योग सुरू करावा यासाठी 20 होतकरू महिलांना मान्यवरांच्या हस्ते शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. शिलाई मशीन देण्यापूर्वी लकी ड्रॉ काढण्यात आला. या माध्यमातून मशीन दिल्या जात होत्या. माजी नगरसेविका नंदा काटे यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले शिवसेनेचे उपनेते विजय चौगुले, नवी मुंबई जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, माजी युवा नगरसेवक मोमित चौगुले, माजी नगरसेवक संजीव वाडे, माजी नगरसेविका नंदा काटे यांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला. उपनेते विजय चौगुले, अन्य व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी उपनेते विजय चौगुले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप व उपस्थित असलेल्या महिलांना साडी वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या नागरिकांसाठी मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला.
भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण. नांदण नांदण होत रमाच नांदण. आग नांदण नांदण होत रमाच नांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण. भीमाच्या संसारी.
माजी नगरसेविका नंदा कुंदन काटे यांना विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, विविध असोसिएशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी शुभेच्छा दिल्या.
मूर्तीला साक्षात मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मान्यवर मंडळी, प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित राहून ताईंना वाढदिवस आहेत. ताई आपल्याच विभागामध्ये राहतात.
वंदनाताई राजपूत इथे उपस्थित आहेत.
ऐरोली परिसरातील नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन त्यांच्यासाठी आधार कार्ड, रेशनिंग कार्ड, अभय योजना कार्ड याचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला असल्याचे माजी नगरसेविका नंदा काटे यांनी प्रबोधन दिशाशी बोलताना सांगितले. 2 दिवस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुंदन काटे, समाजसेवक मोहन जाधव, शाखा प्रमुख महाजन, अन्य पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
काही मी या ठिकाणी या वॉर्डमध्ये एक तप म्हणजे 10 वर्ष निवडून आल्यानंतर लोकांची समाजसेवा केली आणि आज त्यांनी आज महिलांसाठी वगैरे एक कार्यक्रम वगैरे ठेवला.
नंदा रमेश चड्डे.
मला एक अभिमान आहे नंदा ताईचा की एक संकटाची वेळ होती, पण त्यावेळेस ते ताकदीने शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे राहिल्या. नरेश म्हस्केंच्या वेळेस निवडणुकीसाठी त्यांनी उभं राहून पूर्णपणे ताकद लावून एक झाशीच्या राणीसारखी या तीन मधून त्यांनी लढाई लढली, चांगल्या पद्धतीने मताधिक्य मिळवून दिलं आणि त्या डेअरिंग करणाऱ्या बाई आहेत आणि आमच्या चांगल्या कार्यकर्त्या आहेत. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो आणि आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आलो.
शिवसेनेच्या माजी नगरसेविका नंदाताई काटे यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाप्रित्यर्थ त्यांनी आज या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम आयोजित केले आहेत. सामाजिक सेवेच्या अनुषंगातून वेगवेगळे उपक्रम त्यांनी या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ आज या ठिकाणी केलेले आहेत. आज त्यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा सुद्धा आहे. नंदाताई या मागच्या 5 वर्ष या विभागातून त्या ठिकाणी नगरसेवका म्हणून निवडून गेलेल्या महापालिकेमध्ये होत्या. महापालिकेमध्ये काम करताना सर्वसामान्य माणसाला नेमकं काय पाहिजे, आपल्या नागरिकांना काय हवं आहे, काय नको आहे, या बाबतीत या अनुषंगातून त्यांनी ती गरज ओळखून त्या प्रकारचे कामे या प्रभागामध्ये करताना संघटनात्मक बांधिलकी म्हणून आदरणीय शिवसेना प्रमुखांनी दिलेला विचार, आदरणीय शिंदे साहेबांनी दिलेला मार्गदर्शन विचार ह्या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम केलं आणि सर्वांच्या सोबतीने काम करताना या ठिकाणी खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा म्हस्के साहेबांच्या निवडणुकीत एक चांगल्या प्रकारचे काम करताना संघटन या ठिकाणी बळकट करताना कार्यकर्त्यांना एक बळकटी देताना या ठिकाणी जनसेवेचा त्यांनी वारसा करण्यासाठी आणि जनतेकडून त्या ठिकाणी आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम वेळोवेळी त्यांनी केलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा त्यांना या ठिकाणी जनतेचा आशीर्वाद काय मिळेल, आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की त्यांना सुदृढ आरोग्य मिळो आणि शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना संघटनात्मक त्यांना आणखी संधी मिळो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि वाढदिवसाच्या पुनश्च शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपले तुमच्या सगळ्यांचे नगरसेविका नंदाताई काटे यांचा वाढदिवस आहे. खरं बोलायला गेलं तर नंदाताई बद्दल तर आपली बाबासाहेबांची भागिनी येते आपली खरं तर, कारण की आम्ही सोबत राहिलो, वाडे काका असेल, मी असेल, ताई असेल, आम्ही सोबतच काम करत आलो सभागृहामध्ये. म्हणजे अतिशय आपल्या प्रभागातले विषय असतील ते जातीने स्वतः पर्सनली फॉलोअप घेऊन करत आले, पण काही गोष्टी झाल्यात काही गोष्टी झाले तरी ताईंनी हार नाही मानली. माझ्या लोकांसाठी अखेरपर्यंत माझा टर्म संपला असेल तरी मी माझ्या लोकांसाठी काम करणार. आणि शेवटी ही जनता आहे, ही तुम्ही आहे, मतं देणारे तुम्ही आहे, तुम्ही ठरवणार कोण नगरसेवक होणार, कोण नाही होणार. शेवटी लोकशाही आहे, तिथं कोणाची दादागिरी नाही चालत. मी आता तेच माझ्या एक जिम मध्ये एक व्यक्ती आहे, एक मुलगा इथलाच आहे राहणारा, मी त्याला तेच नेहमी विचारत असतो की बाबा आपल्या सेक्टर 3 मध्ये त्यामध्ये आपलं काय चालू आहे, नंदाताई करतात आहे ना जोराने काम? तो तर नाही दादा, जोरात काम होतं, पण आमच्या गल्लीमध्ये कामं नाही करत. काही लोक आमच्या गल्लीमध्ये काम करून नाही देत. मी म्हणलो का रे? नाही तुम्ही अमुक अमुक या समाजा म्हणून या गल्लीचं काम नाही करायचं. असं नाहीये. बाबासाहेबांनी आपल्या सगळ्यांना स्वतंत्र दिलंय काम करायचं. आणि खरंच मला नंदाताईचा खूप अभिमान आहे. काहीही असतील, कुठलेही काम असेल, लोकांसाठी करत आले. नाहीतर हल्ली तर आता काय सगळं ओपन आहे, सोशल मीडिया आहे, तुम्हाला तर लोकांना माहिती आहे. काही लोकांचं पोटच या काही गोष्टीवर चालतं. टक्के आले त्याच्याने मग आपला आत्मनिर्भर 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 असतात. पण नंदाताईसाठी मला खरंच अभिमान वाटतो की त्या ताईंनी मेहनत करून आज महिलांसाठी काय योजना असतील, काही पेपरवर्क असतील, छोटे छोटे गोष्टी असतील, पण मंत्रालयपर्यंत आपली नंदाताई जाते. म्हणजे ह्याचा विचार करा, ही आपली वाघिणी आहे काय, ताकद खूप आहे ताईमध्ये. पण वाडे साहेब असतील, चौगुले साहेब असतील, साहेब नेहमी ताईंना सांगत असतात की नाही, आपल्याला लोकांचं काम करायचंय, कोण काय बोलतो आपण याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, काम करायचं. मला नक्कीच खात्री आहे तुम्ही सगळे यांच्या पाठीशी राहणार आणि आम्ही सगळे आहोतच. तर पुन्हा एकदा ताईंना खूप खूप शुभेच्छा देतो. ताई असंच लोकांचे काम करत राहा, पुन्हा जिंकत राहा. तुमचे जे काही स्वप्न आकांक्षा आहे ते नक्कीच पूर्ण होतील. आणि सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी प्रभाग क्रमांक 13च्या वतीने कार्यक्रम केला. एक ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही छत्री घेतली, ज्येष्ठ महिलांसाठी साडी वाटप घेतलं आणि गरजू जी महिला असतात किंवा नागरिक असतात, जे आपल्या रोजच्या काहीतरी कुठल्या तरी कामांवरून गरज भागून आपलं कमवून पोट भरत असतात, त्यांची ती कमतरता बघून आम्ही त्यांच्या मागणीनुसार शिलाई मशीन जी महानगरपालिकेने काहीतरी लोन वगैरे करून देण्याच्या माध्यमातून केली आहे, ती फार किचकट प्रक्रिया आहे, काही लोक तयार नाही होत. तर या समस्या सगळ्या जाणून, लोकांच्या या भावना लक्षात घेऊन आम्ही त्यांना आज इथे या प्रभागामध्ये शिलाई मशीनचं वाटप केलंय लकी ड्रॉद्वारे. ही जी आज सर्व जनता आणि सर्व लोक जी आलेली आहेत, ती सर्व ह्यांचा आशीर्वाद आहे आणि हे प्रेम आहे जे आज ते उपस्थित इथे राहून मला आशीर्वाद दिलाय. आणि आम्ही त्यांच्यासाठी जेवढं करू तेवढं कमीच आहे, जेवढं देऊ तेवढं कमीच आहे. आणि आमच्या सर्व ह्या सेवेला, आमच्या कामाला जर आम्ही कोणाला आदर्श मानून जर डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम केलेलं आहे, तर ते महाराष्ट्र राज्याचे आपले मुख्यमंत्री, आमचे शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या या गोष्टीला आम्ही फक्त त्यांची एकच गोष्ट आम्ही लक्षात ठेवून काम करतो की तुम्ही काम करा, काम करा, कोणाच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, कोण काय आपला टिप्पणी करते त्याच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही काम करा आणि लोक तुम्हाला तुमची जाणीव ठेवून त्या गोष्टीचा तुम्हाला मान देतील. आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक जे आमचे गुरु आहेत, उपनेते विजयजी चौगुले साहेब आणि जिल्हा प्रमुख द्वारकानाथजी भोईर साहेब, तसेच ममितजी आणि शुभमजी, या सर्वांनी आज इथे उपस्थिती देऊन त्यांचं प्रेम दाखवलं. आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी आम्ही सर्व लोक काम करतोय, हे त्यांच्याकडून आम्ही शिकून त्यांच्याच एक मागे आधार, आमच्या मागे एवढा मोठा आधार आहे म्हणून आम्ही काम करण्याची वृत्ती ठेवतोय. आणि आमच्या ह्या कार्यक्रमाला जेवढ्या महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं सगळ्यांनी उपस्थिती दाखवली आहे, त्याबद्दल मी मनापासून खूप खूप धन्यवाद मानते. आणि आमचे चौगुले साहेब जे नेहमीच सगळ्यांना चांगलं मार्गदर्शन देतात, त्यांनी नेहमीच माझ्या पाठीवर एक मोठ्या वडिलांप्रमाणे हात ठेवून जी मला खचून न देण्याची कधी मला हिंमत दिली आहे, खचून जायचं नाही, काम करायचं, पुढे जे होईल ते बघू, असं म्हणून आम्ही नेहमीच त्यांच्या त्या गोष्टीला लक्षात ठेवून आम्ही फक्त काम करतो. बाकी आजच्या दिवशी आम्ही ज्येष्ठ नागरिकांकरता ration card, Aadhaar card camp तो सुद्धा आयोजित केला होता, त्यांचाही भरपूर लोकांनी लाभ घेतलाय. आणि आजच्या या वाढदिवसासाठी ज्यांनी ज्यांनी उपस्थिती दिली, वेगवेगळ्या पक्षातील, जसं मनसेचे निलेशभाई आणि राष्ट्रवादीचे सर्व इथले पदाधिकारी राम पाटील असतील, भाजपचे राम पाटील असतील आणि प्रकाश मंत्री साहेब असतील, त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील आणि वेगवेगळ्या आपल्या असोसिएशनचे जे अध्यक्ष आणि त्यांच्यासोबत जे रहिवासी असतात आणि त्यांचे सदस्य असतात, त्यांनी नेहमीच असं वारंवार मला उपस्थिती देऊन आमच्यावरती प्रेम आहे, आदर आहे हे भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते. आणि आजच्या या दिवशी तुम्ही सर्वजण आमच्यावरती असंच प्रेम करत राहा हे बोलते. धन्यवाद.
आज माझ्या प्रभाग क्रमांक 13 जर आज बघितलं तर या ठिकाणी कार्यसम्राट नंदाताई कुंदन काटे यांचा वाढदिवस होता. पण ना धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि बाळासाहेबांची आम्हाला शिकवण होती की तुम्ही समाजामध्ये 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण करा. आम्ही कधीच या ठिकाणी राजकारण नाही केलं. आम्ही या ठिकाणी फक्त आणि काम करत गेलो, काम करत गेलो. त्यामुळे आज या ठिकाणी आम्ही जे कार्यक्रम घेतलेले, शिधापत्रिका बनवणे व तसेच आधार कार्ड हे जे काही कार्यक्रम घेतलेले, तसेच आज आम्ही दिवसभरामध्ये छत्री वाटप तसेच महिलांसाठी शिवणकाम ह्या ज्या काही आम्ही आज या ठिकाणी वाटप केलेले होते, ते आज ह्या माध्यमातून जनतेने आम्हाला जो प्रतिसाद दिलेला आहे, हे आम्हाला समजलेलं आहे की या ठिकाणी जे दावेदार आहेत ते दावेदार पोकळे दावेदार ज्यांनी केलेले होते ते पोकळे दावेदारच राहिलेले, पण आमच्या कार्यसम्राट जे आहेत खऱ्या अर्थाने त्या जनतेने आम्हाला दाखवून दाखवलं की आमच्या नंदाताई हेच कार्यसम्राट राहिलेले आहेत आतापर्यंत. व तसेच आमचे जे मार्गदर्शक आहेत विजयजी चौगुले साहेब उपनेते, हे आज या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं की उगवत्या सूर्याला तुम्ही नमस्कार करा, पण मावळत्या सूर्याकडे तुम्ही बघू नका. ती शिकवण आम्ही तंतोतंत पाळली आणि आमच्या कामातून आम्ही या ठिकाणी आज प्रत्युत्तर देऊन दिले विरोधकांना की आम्ही काय आहेत आज या ठिकाणी या कामाच्या माध्यमातून. आणि ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने जी जनता आमच्या मागे उभी राहिलेली आहे, यांनी आज दाखवून दाखवलं की या ठिकाणी खऱ्या अर्थाने येणारा उमेदवार हा कोण आहे हे जनतेने पण दाखवून दिलेलं आहे. आज वाढदिवसानिमित्ताने तमाम जे प्रभाग क्रमांक 13तले जे भरपूर आम्हाला जो प्रतिसाद दिला गेलेला आहे, या प्रतिसाद मी नतमस्तक झालेलो आहे आज जनतेसमोर की खऱ्या अर्थाने जे आम्ही आजपर्यंत जी शिकवण दिलेली होती की 80% समाजकारण, त्या समाजकारणाचे ध्येय घेऊन आम्ही जनतेमध्ये गेलो आणि याचं पुरेपूर आम्हाला आज जनतेने उत्तर दिलेलं आहे.